<clears throat> नमस्कार. इयत्ता सातवी दिवस 26वा. कालचा 25व्या दिवसाचा आपण भाग जो पाहिला तो होता अपूर्णांकाची बेरीज आणि भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. आज आपल्याला पाहायचंय 26व्या दिवशी जो भाग आहे तो आहे कोन. त्याच्यामध्ये कोणाचे नाव आणि कोणाचे घटक. कोणाचे नाव थोडक्यात कोन असंच लिहूया आणि याच्यातला उपघटक आहे कोणाचे नाव आणि कोणाचे घटक. तर मित्रो, आपला मागच्या माहितीच्या आधारे आपण काही या ठिकाणी पाहूया. कोन म्हणजे काय, कोन कसा तयार होतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. त्याचं नाव काय असते, कसं देता येतं आणि त्याचे घटक कोणकोणते असतात. पहिल्या प्रथम मी तुम्हाला काही गोष्टी विचारतो. ते असं, हा काय आहे? मी यावेळी पेनच्या टोकाने फळ्यावर जो टिंब काढला त्याला आपण काय म्हणतो? बिंदू. काय म्हणतो आपण त्याला? बिंदू. दुसरं, मी एक रेषा काढली, त्याला दोन्हीही बाजूला बाण दाखवला. याचा अर्थ असा की ही रेषा दोन्हीही बाजूला वाढते, याला आपण रेषा म्हणतो. याला काय म्हणतो? रेषा. मी मर्यादित एक रेषा काढली, मर्यादित आहे, दोन्ही बाजूला इकडे वाढत नाही, एवढीच असते. याला आपण जर नाव दिलं ए बी, यालाही नाव देता येते पी क्यू, रेषा पी क्यू. याला म्हणतात रेषा खंड, रेषेचा भाग, तुकडा, खंड. बिंदू, रेषा, रेषा खंड. आणि बघा हा बिंदू, या बिंदूपासून आरंभ झालेला आणि एकाच दिशेला वाढत जाणारी जी रेषा असते तिला म्हणतात किरण. एका ठराविक बिंदूपासून त्याचा आरंभ होतो. जसं आपण आता सूर्य आहे, इथून सुरू होणारे जे असतात त्याला आपण काय म्हणतो? सूर्याचे किरण. म्हणजे याचा आरंभ बिंदू आहे, ज्याचा एक आरंभ बिंदू आहे तो एकाच दिशेने सरळ वाढत जातो, त्याला म्हणतात किरण. याच्या पुढचा भाग प्रतल, ते चारही बाजूला अमर्याद वाढत जाते. सपाट भाग, तो गोलही असू शकतो, आयताकृती सपाट भाग, तो सगळ्या बाजूला वाढतो, त्याला म्हणायचं प्रतल. पुढचा भाग समांतर रेषा. तर आपल्याला बघायचं कोन. मग आता कोन कशाला म्हणतात हे पाहायचं आपल्याला. ते सांगण्यासाठी मला तुम्हाला इथपर्यंत आणावं लागले. कोन आपण कशाला म्हणतो ते आपण पाहूया.
हे बघा, हा एक आरंभ बिंदू आहे. या आरंभ बिंदूतून मी हा एक किरण काढला आणि याच आरंभ बिंदूतून वेगळ्या दिशेला जाणारा दुसरा किरण काढला, वेगळ्या दिशेला जाणारा दुसरा किरण काढला. ही जी आकृती तयार होते एकाच आरंभ बिंदूपासून दोन वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या किरणांपासून जी आकृती तयार होते तिला आपण कोन म्हणतो. तिला काय म्हणतो आपण? कोन. हा आहे कोन. आपण जर याला नाव दिले A B C तर या कोनाचे नाव काय होईल? कोन ABC हे या कोनाचं नाव आहे. आता हे झालं कोनाचं नाव. हा एक कोनाचा घटक आहे. दुसरं कोनाचा आरंभ बिंदू, कोनाचा आरंभ बिंदू, कोनाचा आरंभ बिंदू कोणता आहे? बी, म्हणजे इथून सुरू झालाय म्हणून बिंदू बी हा कोनाचा आरंभ बिंदू आहे. दुसरं, तुम्हाला हे दोन किरण जे दिसतात त्या दोन कोनाच्या बाजू आहेत. या कोनाच्या दोन बाजू आहेत. बाजू AB किंवा BA व बाजू BC या कोनाच्या काय आहेत? बाजू आहेत. या दोन कोनाच्या बाजू आहेत. म्हणजे आपल्याला कोनाची माहिती, कोनाचं नाव, कोनाचं नाव कसं देता येते? हा आरंभ बिंदू मध्यभागी घेऊन आपण कोणाला त्याचं नाव देऊ शकतो. कोन ABC, ABC हा कोणाचं नाव. कोणाचा आरंभ बिंदू कोणता आहे? बी. कोणाच्या बाजू आहेत दोन, कोणकोणत्या बाजू आहेत? बाजू BA आणि बाजू BC. तर अशा प्रकारचं हा जो आजचा आपला भाग होता की कोन, कोणाचे नाव व कोणाचे घटक. आपण कोणाचं नाव पाहिलं, कोणाचे घटक पाहिले, आरंभ बिंदू एक घटक आणि दुसरा कोणाच्या दोन बाजू, बाजू BA आणि बाजू BC. हा एवढा भाग आपला आजच्या या 26व्या दिवशी पाहायचा होता, तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलाय. या पुढचा भाग आपण उद्या पाहणार आहोत. यावर आधारित स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे, तो तुमच्या ग्रुपवर दिला जाईल. धन्यवाद.